पुण्यश्लोक आहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त नवी मुंबई भाजपा आणि भाजपा नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौक, वाशी येथे एक भव्य शोभायात्रा आणि सामाजिक जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महिलांचा, ज्येष्ठ नागरिकांचा, तरुणांचा आणि भाजपाच्या पदाधिकाऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. आहिल्याबाई होळकर यांच्या आदर्श जीवनचरित्रावर आधारित ही शोभायात्रा नुसती एक धार्मिक तर स्त्री शक्तीला जागवणारा आणि समाजात सकारात्मक परिवर्तन घडवणारा सामाजिक संदेश होता. यामध्ये सहभागी झालेल्या हजारो नागरिकांनी अहिल्याबाईंच्या कार्याला अभिवादन करत त्यांच्या आदर्शाचे स्मरण केले. या शोभायात्रेनंतर वाशी येथील कनाडा सभागृहामध्ये महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार मंदा म्हात्रे, भाजपा मोर्चा उपाध्यक्ष वर्षा भोसले, माजी जिल्हा अध्यक्ष रामचंद्र घरत आणि नगरसेविका उपस्थित होत्या. मेळाव्यात महिलांना उद्देशून मार्गदर्शन करताना वक्त्यांनी अहिल्याबाई होळकरांची दूरदृष्टी, न्यायप्रियता आणि समाजसेवक वृत्तीवर प्रकाश टाकला. डॉक्टर राजेश पाटील यांच्या संयोजनातून झालेल्या या कार्यक्रमाने भाजपाच्या सामाजिक बांधिलकीची आणि महिला सशक्तीकरणाच्या दिशेने असलेल्या कटिबद्धाची साक्ष दिली. इतिहासातील तेजस्वी महिला नेतृत्वाचे स्मरण करत आजच्या महिलांना प्रेरणा देण्याचा हा उपक्रम ठरला. या भव्य आयोजनातून एकच संदेश ठळकपणे समोर आला, नारी ही निर्माणाची शक्ती आहे आणि तिच्या योगदानाशिवाय समाज अपूर्ण आहे, असे मत डॉक्टर राजेश पाटील यांनी यावेळी व्यक्त केले.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त त्यांचा संपूर्ण इतिहास हा सामान्य घटकांपर्यंत पोहोचावा, जो इतिहास काही प्रमाणामध्ये मागे पडत होता, परंतु तो इतिहास पुन्हा एकदा उजागर करण्याचं काम आमचे केंद्रीय नेतृत्व लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या माध्यमातून झालेला आहे. तीच सुरुवात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि त्या माध्यमातून आज नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं ह्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्तानं मोठी शोभायात्रा सगळ्या लोकांपर्यंत तो मेसेज गेला पाहिजे की त्या 300 वर्षापूर्वी आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी काय काम केलं, त्यांनी कशा पद्धतीनं राज्य कारभार चालवला, कितीतरी त्यांच्यावर संकट आली परंतु त्या संकटांना न डगमगता कशा पद्धतीनं त्यांनी हा पुढचा त्यांचा प्रवास हा सुशासन पद्धतीने त्यांनी राबवला, कितीतरी घाट आणि कितीतरी मंदिरांचे जीर्णोद्धार केला. त्या काळामध्ये हुंडाबळी होऊ नये, हुंडाबळी होऊ नये, हुंडा घेऊच नाही अशा पद्धतीची मानसिकता त्यांनी तयार केली. त्या वेळेला त्यांनी बरेचसे संरक्षणाच्या दृष्टीने कायदे तयार केले. त्यावेळी आपल्याला कल्पना असेल, निपुत्रिक विधवांना त्यांची मालमत्ता जप्त करण्याचा आदेश असायचा, ते जप्त न करण्याबाबतचे आदेश काढले. अशा अनेक गोष्टी त्यांच्या माध्यमातून झाल्या, त्या लोकांसमोर आल्या पाहिजे. आताचा राज्यकारभार, त्यावेळचा राज्यकारभार हा वेगळा कसा असू शकतो, ते त्याच गोष्टी ह्या ठिकाणी आपल्या माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं. म्हणून तर पहिली कॅबिनेट ही नगर जिल्ह्यामध्ये आता नाही तर अहिल्यानगरमध्ये त्या ठिकाणी त्यांच्या मूळ गावी, ज्यांचं जन्मगावी त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं कॅबिनेट घेतली. त्या जिल्ह्याचे जे काही प्रश्न होते ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले. अशा पद्धतीनं राज्यस्तरावर प्रयत्न केले. ह्या आमचं काम आहे. नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं मोठ्या संख्येनं महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित होत्या. शोभायात्रेचं आयोजन केलं. त्यानंतर आता ज्या ठिकाणी महिलांचा मोठा मेळावा झाला, हा मेळाव्याचा उद्देशच आमचा तो. आणि या मेळाव्यासाठी खास आमच्या आमदार मंदाताई म्हात्रे उपस्थित राहिल्यात, आमच्या वक्त्या वर्षाताई भोसले या ठिकाणी उपस्थित, अनेक आजी माजी नगरसेवक नगरसेविका सगळे महिला अध्यक्ष सर्व कार्यकर्ते तुटून पडले होते. सगळ्या मोठ्या संख्येनं भगिनी या ठिकाणी सहभागी झाल्या. आता ह्याच्यानंतर आमचा युवकांचा मेळावा आहे. युवकांचा मेळावा देखील त्याच पद्धतीनं मोठ्या संख्येनं होणार आहे. आम्ही प्रत्येक आमच्या या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सामान्य घटकांपर्यंत हा विषय गेला पाहिजे. त्या एका समाजाच्या नव्हत्या, त्या बहुजनांच्या होत्या, संपूर्ण देशाच्या होत्या. आणि म्हणून केंद्र स्तरापासून राज्य स्तरापर्यंत तर जिल्हा स्तरापर्यंत आम्ही आमची त्या ठिकाणी त्या जेवढं सामान्य घटकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आमचा आहे तो आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. अशा पद्धतीनं आम्ही या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्तानं लागोपाठ या ठिकाणी कार्यक्रम ठेवतो
राज्यस्तरावर भाजपाच्या वतीने ही पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती आपण साजरी करायचा ठिकठिकाणी कार्यक्रम होतो. त्यामुळे आज तरुण पिढीमध्ये म्हणा किंवा लहान मुलांमध्ये अहिल्याबाई होळकर या तुम्हाला माहिती आहेत, मला माहिती आहेत, म्हणजे आजच्या तरुण मुलांना ते माहिती नाहीत. कुठेतरी भाजपाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत ही जनजागृती होते
आहे. तर बघा, आम्ही त्यासाठी निबंध स्पर्धा ठेवलेल्या आहे. त्या कोण निबंध स्पर्धेमध्ये सहभागी होणार? विद्यार्थी, दशेमधले विद्यार्थी.
जे त्या ठिकाणी विद्यार्थी आहेत, वेगवेगळ्या शाळांमध्ये ते जात असतील, परंतु त्यांच्यासाठी आम्ही मंडळ स्तरावर निबंध स्पर्धा आहेत, त्या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धा आहेत, त्या ठिकाणी आम्ही वेशभूषा स्पर्धा ठेवलेली आहे, आमचे पथनाट्य त्या ठिकाणी होणार आहेत. सांगण्याचं माझं तात्पर्य आहे की आपण फक्त आपल्यापुरता मर्यादित नाही, तर जो तरुण येतोय त्यांच्यासाठी, जो तरुण होणार आहे त्यांच्यासाठी, जे विद्यार्थी दशेमध्ये आहेत मुलं त्यांच्यासाठी सुद्धा हा कार्यक्रम ठेवलेला आहे, ज्याच्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं संपूर्ण चरित्र, संपूर्ण गौरवशाली इतिहास, स्फूर्तिदायक इतिहास हा त्यांच्यापर्यंत पोहोचावा, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी राजमाता होळकर यांच्या जयंतीनिमित्त जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर राजेश पाटील यांनी आज हे जिल्ह्यामध्ये कार्यक्रम लावून जिल्ह्यामध्ये जी जनजागृती केली आणि या संघटनेच्या भारतीय जनता पार्टीच्या संघटनेच्या माध्यमातून आज इथे रॅली असेल, महिला मेळावा असेल, युवकांचा मेळावा असेल, हे काम करण्याचं काम देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी आणि राज्याचे आमचे मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस यांनी दिलेले अहिल्याताईंचा होळकरांचा इतिहास तो बरेच वर्ष लपवला गेला, सांगितला गेला नाही आणि तो इतिहास पुन्हा लोकांमध्ये, महिलांमध्ये गेला पाहिजे म्हणून देशभरात, राज्यभरात छोट्या छोट्या मंडळामध्ये सुद्धा आज हा कार्यक्रम होत आहे. आमच्या वक्त्या आदरणीय वर्षाताई भोसले होत्या, त्यांनी संपूर्ण राजमाता अहिल्यादेवींची माहिती दिली, आम्ही थोडी थोडी दिली आणि महिलांमध्ये एक जनजागृती करण्याचं काज आम्ही केलेलं आहे.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्माचं हे तिसरं शतक आहे आणि 31 मेला या त्रिशतकाची सांगता होती आहे. या संच संपूर्ण जीवन हे पवित्र पुण्य म्हणजे पवित्र आहे आणि गंगेसारखं निर्मळ आहे आणि त्यांचा 29 वर्षाचा जो राज्यकारभार आहे तो दूरदर्शी शासकाचा आहे. तो जलतज्ञ म्हणून, तो एक समाजसेवक म्हणून, ते एक स्थापत्यशास्त्राचे अभ्यासक म्हणून एकंदरीत विविधता त्यांच्या सगळ्या राजकीय कारकिर्दीमध्ये आणि शासकाचे शासक या अर्थाने सुद्धा त्यांनी केलेलं काम हे आजच्या काळातही स्त्री असो वा पुरुष हे प्रत्येकाला अनुकरणीय आहे, ते प्रातस्मरणीय आहे आणि म्हणून ते घराघरात पोहोचवण्यासाठी नवी मुंबई महिला मोर्चाच्या महिलांचं या ठिकाणी मेळावा आयोजित केला होता. या आमचे आमदार या ठिकाणच्या रणरागिणी ज्या माता अहिल्यादेवी यांच्याच विचारधारेवर कार्य करतात त्या सन्माननीय मंदाताई म्हात्रे आणि ज्यांच्या नेतृत्वात आज हा मेळावा झाला ते आमचे जिल्ह्याचे नवनियुक्त अध्यक्ष श्री राजेशजी पाटील यांनी खूप छान पद्धतीने याचं नियोजन केलं आणि आम्हाला मात्र एकंदरीत आता 300 वर्ष पूर्ण होत आहेत, पण अहिल्यादेवी हे घराघरात पोहोचल्या पाहिजेत. त्या राजमाता आहेत, त्यांची विचारधारा जर कळली तर एकंदरीत त्यांचं गुड गव्हर्नन्स होतं आणि गुड गव्हर्नन्स म्हणजे रामराज्य. या सगळ्या माता भगिनींच्या साथीनं देशामध्येही रामराज्य यावं त्यासाठी घराघरात अहिल्या निर्माण होणं गरजेचं आहे आणि म्हणून आज या मेळाव्याचं आयोजन.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.